भाजपने तिकीट नाकारलं, राष्ट्रवादीकडे आलाय, काय झालं?
विचारलंय. विचारून झालं.
अमोल बालवडकर बोलतोय.
मला विधानसभेला मी भारतीय जनता पक्षाकडनं इच्छुक होतो. मी उमेदवारी मागितली होती, मला उमेदवारी दिली नाही. मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या या शब्दावरती मी थांबलो. चंद्रकांत दादांचा प्रचार करा, 1 लाख मताधिक्याने दादांना निवडून दिलं. तेव्हा चंद्रकांत दादा माझ्या घरी आले, सर्व विषय संपला. तुला महापालिकेमध्ये चांगली संधी देऊ, तुला चांगलं फ्युचर असं मला सांगितलं. आणि त्या आशेवरती एक कार्यकर्ता त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रामाणिक काम माझ्या सर्व जनतेने पाहिलेलं आहे. आणि आज माझ्यासोबत हा दगाफटका पक्षाने केलेला आहे. आता याबाबत खऱ्या अर्थाने गेले 2 दिवस अतिशय तणावातून मी गेलेलो आहे. माझे सर्व कार्यकर्ते, माझ्यावरती प्रेम करणारे माझे सर्व कुटुंबीय. आणि जर अशी पद्धत जर कुठलाही पक्ष अवलंबत असेल तर निश्चितपणे माननीय देवेंद्रजींचे शब्द आहेत की बाबा तुम्हाला राजकारणात जिवंत होण्यासाठी काहीतरी निर्णय घ्यावा लागतो. तर त्यासाठी मी माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
चंद्रकांत पाटलांना विधानसभेत.